मित्रांनो, राज्यात यंदा 40 तालुके आणि 1241 महसूल मंडळात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. पावसाअभावी खरीपाची पिके हे जवळपास नायनाटच झाल्यासारखे होते. जवळपास एक महिना पाऊस नव्हता. तर त्यासाठी जिल्हाधिकारी पातळीवर अग्रिम पीक विम्यासाठी कंपन्यांकडे दावे करण्यात आले होते. परंतु मित्रांनो, अग्रिमसाठी कंपन्यांकडे दावे करण्यात आले होते, परंतु कंपन्यांनी 7 जिल्ह्यांचा पीक विमा हा सध्या तरी फेटाळलेला आहे. तर आम्ही निव्वळ पावसाचा एक निकष धरून आम्ही पीक विमा हा देणार नाही असं कंपन्यांचं म्हणणं आहे. तर जवळपास 7 जिल्हे ते कोणते आहेत त्याविषयी आणि ती कंपन्या कोणत्या आहेत त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कंपन्यांनी जवळपास 7 जिल्ह्यांचा पीक विमा हा अडवून धरला आहे. तर यांना आम्ही पावसाचाच एक निकष धरून पीक विमा हा देणार नाहीत असं कंपन्यांचं म्हणणं आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत? तर ते जिल्हे आहेत अहमदनगर, नाशिक, हिंगोली, सातारा, सोलापूर, अमरावती, लातूर. तर या जिल्ह्याचा समावेश आहे यामध्ये. तर या जिल्ह्यामधील कंपन्या आहेत. तर कंपन्या कोणत्या आहेत? तर SBIने लातूर जिल्ह्यातील जवळपास 28 महसूल मंडळातील पीक विमा हा आक्षेप घेतला आहे, अडवून धरला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रिलायन्स कंपनीने अमरावती जिल्ह्यातील पीक विमा हा अडवून धरला आहे. तर 41 महसूल मंडळात आक्षेप घेण्यात आला होता, मात्र तेथील अधिसूचना मार्गदर्शक सूचनांशी सुसंगत नव्हत्या. तर हे झालं. तर हिंगोलीमध्ये काय झालं? हिंगोलीमध्ये HDFC कंपनीने हा पीक विमा अडवून धरला आहे. तर त्यातील 30 महसूल मंडळातली हा पीक विमा अडवून धरलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने अहमदनगर, नाशिक, सोलापूर आणि सातारा या 4 जिल्ह्याचा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने पीक विमा अडवून धरला आहे. तर कंपन्यांचं काय म्हणणं आहे? तर पीक कापणी प्रयोग या प्रयोगावरच आम्ही पीक विमा देणार आहोत. तर पीक कापणी प्रयोग काय आहे नेमकं? तर महाराष्ट्र सरकार आणि पीक विमा कंपन्यांचे म्हणणे असे आहे की पीक कापणी प्रयोगावरच पीक विम्याचे दावे निकाली काढले जातील असा निर्णय आहे. तर ज्या 7 जिल्ह्यांमध्ये दुष्काळी स्थिती असल्याचे सांगितले जाते, तरी पीक कापणी प्रयोगापैकी जवळपास 26 प्रयोगामध्ये पीक स्थिती सामान्य असल्याचे आढळून आल्याचेही दिसून आले आहे. तर कंपन्यांचं असं म्हणणं आहे की पिकं तर चांगली दिसत आहेत, तर आम्ही पीक विमा कशा काय द्यायचा असं पण कंपन्यांचं म्हणणं आहे. तर यानुसार मित्रांनो, तर हा प्रोटोकॉल जर पाळला नाही पीक कापणीचा, तर आम्ही पीक विमा हा या जिल्ह्यासाठी देणार नाही. तर माझं असं म्हणणं आहे की यावेळेस हा पीक विमा हा कंपन्यांनी शेतकऱ्यांना देऊन टाकायला पाहिजे. नंतर पुढल्या खरीप हंगामापासून हे पीक कापणी वगैरे वगैरे काय ते लागू करायचं ते लागू करायला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.